लढा क्रमांक सव्वीस सुटला लढत चालली सव्वीस वर सव्वीस पळतोय या मैदानातला सुंदर गाड्या धावत सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालत लढत आहे सव्वीस मध्ये सुंदर अशा गाड्या पाहताय बाबी आणि संशा अतिशय सुंदर मागणे दोन गाड्या आले गाडी क्रमांक सव्वीस चाल तास क्रमांक तीन वर दावी गाडी आई तो जवानी प्रचना कुमारे अंकुरार अंकिदार रणजित पलटन समाज समाजसेवक संतोष शेटतोडकर ही गाडी विचारवी त्यावरील गाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या विठ्ठल बोटकरांचं हार्दिक अभिनंदन गाडी सेमीसाठी पात्र सुंदर असे गाडी पाले उशीला पाला होशिक गुरु बुलढाणा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पाला आंडावी लाई तुळसापाणी प्रसाद